shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो, नमस्कार. मी निर्जला, News 24 Sahyadri तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. घरातील फर्निचर बाबत केलेल्या कराराचा भंग करून एकाची चार लाख एकावन्न हजारांची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. हा प्रकार मे ते जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान सावेडी उपनगरातील पाईपलाईन रोड परिसरात घडला. या प्रकरणी तीन जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात सोमवारी गुन्हा दाखल झालाय. सिमरन संजय पंजाबी, हिमांशू खत्री, अर्जुन खत्री अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शुभम अशोक फुंदे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. महानगरपालिकेत सुमारे सातशे शहात्तर रस्त्यांच्या कामात कोट्यावधी रुपयांचा घोटाळा झाल्याच्या Batamya सोशल मीडियात दाखविल्या जात आहेत. असा कोणताही घोटाळा महानगरपालिकेत झालेला नाही अशी तक्रार माझ्यापर्यंत आली नाही. शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या नावाचा बनावट टेस्ट रिपोर्ट केल्याचा आरोप आहे, त्याबाबतही तक्रार पाहण्यात आलेली नाही. बनावट टेस्ट रिपोर्ट म्हणजे त्याचा अर्थ काम झालेच नाही असा होत नाही असे सांगत रस्त्याच्या कामांमध्ये कोणताही घोटाळा अपहार झालेला नसल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केले. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दोन दशकानंतर अर्बन को ऑपरेटिव्ह बँकांना शेड्यूल बँकचा दर्जा देण्यास सुरुवात केली असून या अंतर्गत महाराष्ट्रातील ahmednagar मर्चंट्स को ऑपरेटिव्ह बँकेला हा मान देण्यात आला आहे, अशी माहिती बँकेचे संस्थापक चेअरमन हस्तिमलजी मुनोत यांनी दिली आहे. बुधवारी जारी करण्यात आलेल्या गॅझेट अधिसूचनेद्वारे मर्चंट्स बँकेचा समावेश रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अधिनियम एकोणावीसशे चौतीस च्या दुसऱ्या अनुसूचीत करण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकींमध्ये या नगरसेवकांचा भांडाफोड करणार. ज्या ज्या नगरसेवकांनी महानगरपालिकेच्या मालकीच्या जागेवर तसेच ओपन स्पेसवर मंदिराच्या नावाखाली तसेच शाळेच्या नावाखाली तसेच दवाखान्यांच्या नावाखाली आपले स्वतःचे अवैध व्यवसाय, मंगल कार्यालय, हॉटेल, बिअर बार खुललेले आहेत आणि ते वर्षानुवर्षे त्याचा कर बुडवतात आणि महानगरपालिकेचा कोटीचं नुकसान करतात, या नगरसेवकांवर काय कारवाई करणार? तसेच शहर व उपनगर परिसरातील मालमत्ता धारकांचे नव्याने फेरस सर्वेक्षण करण्यासाठी कर्मचारी घरोघरी जाऊन नागरिकांकडून माहिती जमा करतात व ही माहिती जमा करत असताना तिथे मोठा भ्रष्टाचार होतो हे दाखवून देणाऱ्या नगरसेवकांना व सेनेच्या कार्यकर्त्यांचा आम्ही आभारच मानतो, परंतु त्यांनी प्रथमतः आम्ही उपस्थित केलेल्या मुद्द्याचं निराकरण करावे आणि मगच जनतेच्या हिताचे संरक्षण करावे, अशी माहिती शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने विचारण्यात आली आहे. निवडणुका न झाल्यामुळे महाराष्ट्रातल्या महापालिका किंवा जिल्हा परिषदांमध्ये जे प्रशासक सरकारने नेमलेले आहेत किंवा सरकारच्या निवडणुका घेण्याची इच्छा नसल्यामुळे त्या महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था सरकारी पैशांची लूट सुरू आहे. मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे असेल, सत्तर हजाराचा कचऱ्याचा डब्बा मीर भाईंदरमध्ये घेतला जातो असं संजय राऊत म्हणाले आहेत. नगरचे शहर प्रमुख किरण काळे हे भेटले. अहिल्यानगर महानगरपालिकेत गेल्या काही काळांपासून प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे, त्याबद्दल किरण काळे यांनी वारंवार तक्रारी केल्या आहेत.
महानगरपालिकेमध्ये रस्ते जागेवर नाहीयेत, नागरी सुविधा नाहीयेत. सातशे शहात्तर रस्त्यांच्या कामावर तीनशे पन्नास कोटी खर्च झाले आहेत, तिथे रस्ते शोधावे लागतात. हे प्रत्येक महानगरपालिकेत आहे. महानगरपालिकेसंदर्भात तक्रारी कोणाकडे करायच्या? प्रशासक, लोकप्रतिनिधी, ठेकेदार यांच्या संगनमताने अहिल्यानगरची महानगरपालिका ही एक दरोडेखोराची उत्तम नमुना आहे, म्हणून मी मुख्यमंत्र्यांकडे पुराव्यासह फाईल पाठवली आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. शहराची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.